नमस्कार, मी Rahul Kulkarni. हा एक्सप्लेनर व्हिडिओ म्हणजे अंतिम सत्य नाही आहे, कारण ही डेव्हलपिंग स्टोरी आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये आज दिवसभर डॉक्टरांच्या आत्महत्या संदर्भात जेवढे घटक आहेत त्या सगळ्यांशी बोलल्यानंतर मला काही प्राथमिक गोष्टी लक्षात आल्या, त्या तुम्हाला सांगायच्या. पण मी ज्या फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनच्या प्रांगणात उभे आहे त्याचं दुर्दैव काय बघा, मंटप सजला आहे, उद्या याचं लोकार्पण होणार आहे. तर हे बघा ना, हा मंटप यासाठी सजला आहे की इथे ग्रामीण पोलीस स्टेशन तयार करण्यात आले, सुसज्ज अशी इमारत आहे. तिकडे पलीकडे तुम्हाला दिसतं ते शहर पोलीस स्टेशन आहे, हे मैदान आहे, त्याच्या पलीकडे शहर पोलीस स्टेशन आहे. याचं लोकार्पण उद्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री गृहमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. त्यांच्या शुभ हस्ते होण्याच्या आधीच एक मोठा अपशकून या पोलीस स्टेशनसाठी झाला आहे. अपशकून हे ज्यांना श्रद्धा आणि त्यांचा अंधश्रद्धा ह्या गोष्टीबद्दल आहे त्यांच्यापेक्षा एक साधारण प्रचलित भाषेतला तो शब्द. काही गोष्टी योगायोगाच्या असतात, काही योगायोग असे असतात की ते बिलकुल आपल्याला चालत नाहीत. तर ह्याच पोलीस स्टेशनचा गोपाळ बदने हा जो PSI तो फरार आहे. तो तसा 2011-12ला कॉन्स्टेबल म्हणून पोलीस दलामध्ये आला. 35 वर्षाचा आहे, त्याचं लग्न झालेलं आहे, त्याला 5 वर्षाची मुलगी आहे. आणि आरोप असा आहे की त्या डॉक्टरनी असा आरोप केला आहे की त्यांनी त्याच्यावरती त्या मुलीवरती 4 वेळेला अत्याचार केला. आता याच पोलीस स्टेशनची DBची टीम ही बदनेच्या शोधात आहे. नेहमीप्रमाणे त्याचे नातलग आणि जवळच्या मंडळीकडे विचारणा केली जाते. तो सोलापूर जिल्ह्यातला रहिवासी आहे. तर हा असा सगळा अपशकून आहे ह्या फलटण पोलीस स्टेशनला. पण आज मी ह्यातल्या अनेक घटकाशी बोललो आणि मला प्राथमिकदृष्ट्या असं वाटतं आहे की फिट आणि अनफिट सर्टिफिकेट देण्यामुळं डॉक्टर संपदा मुंडे ह्या तणावामध्ये होत्या, नो डाऊट. त्यांनी लेखी स्वरूपामध्ये पोलीस कंप्लेंट केलेली आहे, ज्याची कॉपी पण माझ्याकडे आहे, 10-12 ओळीच्या. त्याच्यामध्ये डॉक्टर संपदा मुंडेचं असं म्हणणं होतं की हे अनफिट आणि फिट मी ठरवेन ना, मी डॉक्टर आहे, तुम्ही मला कशासाठी आग्रह धरत आहात की फिटच आहेत. अनफिट आणि फिट म्हणजे काय? तर साधारणपणे एखादा आरोपी अटक केला की त्याला पोलीस स्टेशनला आणावं लागतं, पोलीस स्टेशनला म्हणजे अटकेची प्रक्रिया करावी लागते. त्याच्या आधी तो वैद्यकीयदृष्ट्या सक्षम आहे की नाही ते त्या त्या संबंधित वैद्यकीय रुग्णालयामध्ये नेऊन त्याचं शारीरिक तपासणी केली जाते. बऱ्याच प्रकरणामध्ये संपदा मुंडेंच्या मते ते जे आरोपी आहेत ते वैद्यकीयदृष्ट्या फिट नव्हते की त्यांना अटक करून आणली जाईल. आणि मग तिथून त्यांचा आणि पोलिसांचा विसंवाद सुरू झाला. मला एक गोष्ट खूप प्रकर्षाने जाणवली की प्रत्येक वेळेला पोलिसांचा आणि संपदा मुंडेचा जो वाद झाला त्याची टायमिंग जर बघितली तर साधारणपणे संध्याकाळच्या वेळेलाच पोलीस ह्या आरोपीला घेऊन गेलेत. मग मला जरा थोडी क्युरियासिटी वाटली, असं का होतं? एकतर तुम्ही आरोपीला अटक करता तर साधारण आपल्याकडे 2-3 प्रकारची टेंडन्सी असते. एक तर शनिवारी रविवारी अटक करायची, म्हणजे पुढे 2-3 दिवस तपासाला रिमांडला मिळतात. संध्याकाळी उशिरा का येतात? कारण दिवसभरामध्ये पोलीस पार्टी वेगवेगळ्या कामासाठी गेलेल्या असतात. मग संध्याकाळी सगळेच आरोपी जे पहिल्या अटकेनंतर नाही, पुढच्या 48 तासाच्या मेडिकलसाठी संध्याकाळीच ते सगळे घाऊक पद्धतीने आरोपी घेऊन जायचे. मग तिथे वैद्यकीय अधिकारी जो उपस्थित आहे तो परेशान होऊन जाईल ना, कारण फलटणसारखं ग्रामीण रुग्णालयाचं ठिकाण, तिथे तो विसंवाद आहे. डॉक्टर संपदा मुंडेचं असं मत आहे की तुम्हाला अपेक्षित असाच मी फिट रिपोर्ट का देऊ, कारण तो जर आरोपी जो की रुग्ण आहे तो फिट नसेल तर पोलिसांना त्याला अधिकृतपणे अटक दाखवता येत नाही. समजा एखाद्याचा BP वाढला, छातीतच धडधड करायला लागलं, आणि खरोखर असं अनेक जणांच्याबद्दल होऊ शकतं, काही जण नाटकही करतात. तर मग अशा वेळेला संपदा मुंडेंनी ज्या ज्या संदर्भामध्ये असं म्हटलं की याला उपचाराची गरज आहे, याचा BP हाय झालेला आहे, त्या त्या वेळेला पोलिसांना त्याला अटक करता नाही आली त्या आरोपीला. काही काळ ते आरोपी रुग्णालयामध्ये राहिले, तिथे मग पोलिसांना अधिकचा पोलीस बंदोबस्त लावावा लागला. साधारणपणे पोलिसांचं काय म्हणणं असतं आणि काय होणार आहे, त्या आरोपीला आणा, बघा, पुढं बघू, हे नाटकच करतात. त्याला संपदा मुंडे तयार नव्हत्या आणि त्याच्यातनं तो विसंवाद वाढला. आणि त्या विसंवादामध्ये दरवेळेला ते जे महाडिक नावाचे PSI आहेत त्यांच्या सांगण्यावरून झाला असेल किंवा आणखी कोणातरी सांगण्यावरून झाला असेल, पण त्याची पोलीस स्टेशनला नोंद केली गेली संपदा मुंडेच्या वागण्याची की त्या काही पोलिसांना सहकार्य करत नाहीत. तिथून तो विसंवाद झाला आणि तो कागदोपत्री आला. तिथून मला असं वाटतंय की 26 वर्षाच्या मुलीला की जिला तसा जगाचा फारसा अनुभव नाही, कारण MBBS तुम्ही 12वीनंतर तुमचा नीट क्लिअर झाला आणि ती उत्तम स्कॉलर होत्यास, काही डाऊटच नाही आहे. मग तुम्ही मेडिकलला ॲडमिशन घेता, 5-5.5 वर्षाचं तुमचं मेडिकलचं शिक्षण असतं. मग नंतर तुम्हाला जो शासकीय नियमाप्रमाणे बॉन्ड आहे त्या बॉन्डप्रमाणे तुम्हाला शासकीय सेवेमध्ये काम करावं लागतं, ग्रामीण भागामध्ये काम करावं लागतं आणि त्याप्रमाणे ते काम झालं. म्हणजे बॉन्ड दिलेला होता संपदाने. आणि त्या काळामध्ये अनुभवच नसल्यामुळं असेल की एकूण पोलीस यंत्रणा कशी काम करते. एक दुसरे जे गृहस्थ वरिष्ठ अधिकारी आहेत धुमाळ नावाचे, ते इथे दीर्घकाळापासून आहेत असं म्हणतात. मला प्रश्न असा पडला आहे की एक वैद्यकीय अधिकारी जी तरुण आहे तिला आता, कारण त्या बनकरच्या पण घरी मी गेलो होतो की ज्या बनकरला आता अटक केलेली आहे, त्यांच्या कुटुंबियाचं असं म्हणणं आहे, कारण ती कुटुंबातली जवळपास सदस्य झाल्यासारख्याच होत्या ह्या डॉक्टर. त्यांचं असं म्हणणं आहे की डॉक्टरांना दीर्घकाळ ड्युटी असायची, म्हणजे आज तुम्ही गेलात की आज दिवसभर, आजची नाईट आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी यायचं आणि पुन्हा एक गॅप आणि पुन्हा तेच चक्र. तर असं झालं की याच्यामध्ये पोलीस आरोपींना घेऊन येत राहिले, नाईट शिफ्टला डॉक्टर संपदा मुंडेचं, मग इतक्या नाईट शिफ्ट कशा आल्या आणि का पोलिसांचा आग्रह होता की फिट आणि अनफिट सर्टिफिकेट तुम्ही द्या आम्हाला. ज्या होमिसाईडच्या केसबद्दल संपदानं वरिष्ठांना विचारणा केलेली होती तो मृत्यू हा संशयास्पद होता. खरं तर संपदानं होमिसाईड हत्याच वाटते असं फायनल कन्क्लुजन देण्याची गरज नव्हती असं काही वरिष्ठांचं मत आहे. पण तो एक भाग होता, म्हणजे आधीच काहीतरी तक्रारी आहेत, त्याच्यात पुन्हा वैयक्तिक आयुष्यामध्ये बरेच घटनाक्रम घडताना दिसत आहेत. म्हणजे बदनेनी संपदाच्या संदर्भामध्ये तिच्यावरती 4 वेळेला अत्याचार केला, तर याच्यामध्ये दुसरा एक तपासाचा भाग आहे की बदनेचे आणि संपदाचे काही मैत्रीचे संबंध होते का की प्रेमाचे संबंध होते का, कारण तो आता पोलीस तपासाचा भाग आहे म्हणून सांगतोय मी, कारण मला आता ते कळलंय की बदनेनी 4 वेळेला अत्याचार केल्यानंतर सुद्धा संपदाने अधिकृतपणे कुठेही तक्रार नोंदवली नाही. फायनली हे समोर येतं आहे की त्यांनी बदनेनी असा अत्याचार केला, त्यामुळे त्याही अंगाने चौकशी सुरू आहे. म्हणजे पहिलं फिट अनफिट, दुसरं बदनेचा संदर्भ आणि तिसरा महत्त्वाचा संदर्भ जो मला आता लक्षात आला तो आहे बनकरच्या संदर्भामध्ये. बनकरला म्हणजे त्या आरोपीला जेव्हा अटक केली तेव्हा पोलिसाचं असं म्हणणं होतं की आम्ही कुठून तरी अटक केली, ते साफ खोटं आहे. बनकरच्या कुटुंबियांनी त्याला हजर केलं, त्याच्या बहिणीने सांगितलं की भावानी फोन केला आणि सांगितलं की असं तो पळून जाऊ नको. बरं, तो बीटेक आहे, मुंबईमध्ये तो IT कंपनीमध्ये काम करतो, पण वर्क फ्रॉम होम आहे आणि राहायला पुण्यात आहे. तर त्याला डॉक्टरांनी 15 दिवसापूर्वी प्रपोज केलं असं कुटुंबियाचं म्हणणं आहे आणि त्याला काही तो तयार नव्हता. हा बीटेक इंजिनियर, ती डॉक्टर असलेली मुलगी, ती घरातच राहायची, ते वर्षभरापासून राहायची, 4000 रुपये तिला रेंट होता. तिचं बनकरांचं जे घर आहे तिथून रुग्णालय जवळच आहे आणि त्या कुटुंबामध्ये 3 मुली आणि 2 मुलं सगळीजण बाहेर गेलेली, तिघींचेही लग्न झालेली, दोघं बंधू हे जॉबला पुण्यामध्ये, एक मुंबईमध्ये बनकर जो आत्ता आहे तो. तर त्याच्यात असं झालं की कुटुंबात इतर कोणीच सदस्य नाही आहे, त्यामुळं हे जे माळी समाजाचं कुटुंब आहे मला चांगलं सधन वाटलं, कष्टाने काम करणारं वाटलं, तर त्या कुटुंबातल्या सदस्यांनी तिला आपल्याच कुटुंबातला एक सदस्य म्हणून मानलं आणि त्यातनं बहुधा असं दिसतं की एक प्रेमाचा अंकुर मनामध्ये फुलला. हे बनकर कुटुंबानं जे पोलिसांना सांगितलं ते मी तुम्हाला सांगतोय. आणि त्याच्यातनं मग काय झालं की बनकराच्या मुलाला डॉक्टरांनी प्रपोज केलं आणि त्यांनी नकार दिला. त्यात दोघांचा विसंवाद वाढला आणि दोघं एकमेकांशी बोलत नव्हते असं दिसतंय. इंटरेस्टिंगली दिवाळीमध्ये जे साहित्य बनवायचं असतं फराळाचं, ते संपदानी ह्या मुलाच्या, ज्याला आता आरोपी केलं आहे, त्याच्या कुटुंबियांच्या बरोबर मिळून केलं, म्हणजे काय चिवडा असेल, चकली असेल, करंजी असेल ते, आणि तिथे फोटो काढले ते ह्यानी ज्याला आता आरोपी केलं, ते फोटो नीट आले नाही, त्याच्यावरून दोघांचा विसंवाद झाला आणि त्याच्यातनं ही आत्महत्याची घटना घडली. इंटरेस्टिंगली जे हॉटेल आहे, ज्या हॉटेलमध्ये ती घटना घडली तिथे पण म्हणाल तर 1:30 वाजता संपदा तिथे गेली. संपदा 1:22 तिथे गेल्यानंतर तिथे एक झोपलेला होता राजू नावाचा कुठला तर उत्तर भारतीयातला मुलगा दिसतोय, त्यांनी संपदाला ती रूम दिली. रूम दिल्यानंतर काही मिनिटानंतर संपदा बाहेर आल्यात आणि ती असं म्हणते की ह्या रूमचं चेकआउट किती आहे? तो म्हणाला 24 तासाचा आहे, तुम्ही आल्यानंतर आता जेवढा वेळ असेल. मग तिने स्ट्रिक्टली सांगितलं की मी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 9 वाजता जाणार आहे ड्युटीला, तोपर्यंत मला कुणीही उठवू नका. त्यानंतर संपदानी जाऊन गळफास घेतला.
फॅनला. आता काय झालं की यांनी स्ट्रिक्टली इन्स्ट्रक्शन दिले होते, त्यामुळे कुणीच तिथे उठवायला गेलं नाही. दुसऱ्या दिवशी 3-4 वाजेपर्यंत, म्हणजे आदल्या दिवशीच ती आत्महत्या झाली असावी असं दिसतंय प्राथमिक. दुसऱ्या दिवशी 3-4 वाजेपर्यंत ह्या रूमचा, 114 क्रमांकाच्या रूमचा कोणी दरवाजा ठोठावला नाही. तो ठोठावला नाही त्यामुळे कोणाला कळलंच नाही. पण हळूहळू कुणी बाहेर चाललं नाही, कुणी जेवायलाच मागितलं नाही म्हटल्यानंतर ह्या मुलांनी दुसरी एक डुप्लिकेट चावी काढली आणि ते उघडून बघितलं तेव्हा दिसलं की संपदानं आत्महत्या केलेली आहे. मग त्यांनी पोलिसांना बोलवलं, मग ते CCTV footage सगळे बघितले आणि त्याप्रमाणे सगळी प्रक्रिया झाली. म्हणजे आत्महत्या झाल्यानंतरच्या जवळपास 12-13 तासानंतर किंवा थोडंसं अलीकडे हे घडल्याचं उघडकीस आलं. आता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये बनकर कुटुंबियाचं असं म्हणणं आहे की संपदाची मानसिक स्थिती काही बरोबर नव्हती. संपदाशी आम्ही जेव्हा बोलायचो तेव्हा तिच्या बोलण्यामध्ये असंबंधपणा होता, ती थोडीशी नाराज असल्यासारखी होती, मला खूप माझ्या नोकरीच्या ठिकाणी स्ट्रेस आहे असं म्हणायची आणि त्याच्यामुळं तिच्या बोलण्यामध्ये विसंगती होती असं आता बनकरच्या बहिणीने सांगितलंय. म्हणजे आम्ही तुला जेवायचं का असं विचारलं की ती फारशी खुश नसायची, जेवायचीच नाही वगैरे. असं दिसतं आहे की कामाच्या ठिकाणी जो ताण होता त्या ताणात हे फिट अनफिट सर्टिफिकेट जे आहे ना त्यांनी काहीतरी क्रुशियल भूमिका बजावली आहे. आता ह्याच्यात आरोप झाले ते माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावरती. आता मी त्यांची प्रदीर्घ मुलाखत केली, ते म्हणाले की असा फोन मी केलेला असू शकतो, कारण ते प्रकरण माझ्या असं लक्षात आलं की त्यांच्या साखर कारखानदारीशी निगडीत आहे. ज्या आरोपीचं नाव संपदाने लिहिलेलं आहे ते त्यांच्या साखर कारखानदारीच्या निमित्ताने आहे. ते मुकादम आहेत, त्या मुकादमांना बीड जिल्ह्यातले ते मुकादम त्यांना काही उचल दिलेली होती, ते उचल ते परत करत नव्हते. आणि हे खरं आहे की काही मुकादम हे साखर कारखान्याला फसवतात, कारण टोळ्या त्यांच्या हातात आहेत, त्या टोळ्यासाठी कारखाने 20-20, 25-25 लाखापर्यंत उचल देतात. प्रत्येक टोळीला 2 लाख 3 लाखाची उचल असते. मग ती उचलही परत करायची नाही, त्या टोळ्याही इथं आणायच्या नाही, दुसऱ्याच कारखान्याकडनं उचल घ्यायची आणि तिकडे तिसरीकडे जाऊन काम करायचं, आणि याच्यातनं शेकडो कोटी रुपयाचे गैरव्यवहार होतात, ही वस्तुस्थिती आहे. पण तक्रार काय, तर बीड जिल्ह्यातल्या काही मुकादमांना जे साखर कारखाना रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याशी निगडीत आहे त्यातल्या काही लोकांना उचलून आणलं, त्यांचं फिट सर्टिफिकेट मागितलं जात होतं जे की संपदानं दिलं नाही. मग तिथे टॉन्ट झाला की ते काय बीड जिल्ह्यातले आरोपी आहेत म्हणून तुम्ही देत नाही, कारण संपदा बीड जिल्ह्यातल्या वडवणीची. हा पण जो गृहस्थ आहे बदने, हा आता कळतं आहे की हा सोलापूर जिल्ह्यातला, पण आधी माहिती अशी होती की तो परळी जिल्ह्यातला आहे. तर झालं असं की ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये संपदाने ते दिलं नाही सर्टिफिकेट आणि त्याच्यातनं विसंवाद वाढला आणि मग खासदाराच्या त्या 2 PAचा संदर्भ इथं आला. आणि खासदारांचं असं मत आहे, माजी खासदाराचा, मी कदाचित फोन केलेला असू शकतो, पण त्याचा आणि ह्या आत्महत्येचा संबंध काय, ह्याच्यात 3 घटक लक्षात आले तुमच्या. एक, वैयक्तिक आयुष्यामध्ये प्रेमाच्या संदर्भामध्ये काही गोष्टी, कदाचित प्रेम शोधण्याच्या कारण आता 26 वर्ष म्हणजे तसं लग्नाचं वय आहे, तर त्या काळात शोध सुरू आहे साथीदाराचा, एक त्याच्यातनं ताण निर्माण झालेले ताणतणाव, दोन हे जे पोलिसांनी संपदा संदर्भामध्ये सतत पोलीस स्टेशनला नोंदी करून ठेवल्या तो भाग आहे आणि त्याच्यामध्ये फिट अनफिट सर्टिफिकेटचा विषय आहे. आणि तीन, पोलीस दलातलेच लोक आहेत की ज्यांनी संपदानी तक्रार केल्यानंतर त्याची योग्य ते रितसर चौकशीच केली नाही. जो काही तिचा तक्रारीचा भाग होता तो चौकशीवरती ठेवला, नंतर मग सांगितलं की संपदाचं जे पोलीस अधिकाऱ्यांच्या विरोधातलं तक्रारीचा भाग आहे त्याच्यात काही तथ्य नाही आणि तो संपूर्णपणे त्या तक्रार अर्जाला बंद केला. ह्या फ्रस्ट्रेशनमधून झालेली ही आत्महत्या आहे असं माझं प्राथमिक आकलन आहे. आणि त्या मधल्या काळामध्ये संपदाच्या मानसिक आरोग्यावरती काही परिणाम झाला असण्याची दाट शक्यता आहे, हेही माझं प्राथमिक आकलन आहे. या संदर्भामध्ये जसे जसे तपास होतील तसं तसं मी तुम्हाला सांगेनच, पण मला आज जे दिसलं ते तुमच्यासमोर मांडलं. याच्यामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की जी आणि जशी वस्तुस्थिती मला दिसली ती मांडली. ह्याच्याशिवाय आणखी काही बऱ्याचशा गोष्टी घडलेल्या असू शकतात, कारण प्रत्येकाच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये बरंच काही काही घडतं. पण मी एक खात्रीपूर्वक तुम्हाला सांगतो, या सगळ्या प्रकरणामध्ये फिट आणि अनफिट सर्टिफिकेट यांनी काही ना काहीतरी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे आणि त्याच्यावरती आपलं लक्ष राहील. थांबूया.